नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये अमरावतीच्या पोरीनं लक्ष वेधून घेतलंय. निक्कीला एकटी भिडणारी ही आहे मराठमोळी रॅपर आर्या जाधव. अगदी कमी वयात तिने आपल्या खेळाने सर्वांना प्रभावित केलं. गेल्या आठवड्यात आर्याचा खेळ पाहून रितेशनेही तिचं कौतुक केलं होतं. बी टीममधली ती स्ट्रॉंग सदस्य आहे असं तो म्हणाला होता. तसंच आर्या सर्वाधिक मतं मिळवून सुरक्षितही झाली होती. आर्या खऱ्या आयुष्यात एक प्रसिद्ध रॅपर आहे. आर्या क्यू के असं तिचं स्टेज नाव आहे. अमरावती ते मुंबई असा तिचा प्रवास आहे. तिचं नऊवारी हे रॅप प्रचंड गाजलं. याशिवाय सायको साँग, लेजा ही गाणीही लोकप्रिय झाली. विदर्भाच्या आर्याने एम टी व्ही हसल सारख्या नॅशनल स्टेजपर्यंत मजल मारली. जिद्द, टॅलेंट आणि मेहनतीच्या जोरावर तिने तिथे केवळ आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. आर्याने रॅपिंग सुरू केलं यामागेही मोठी कहाणी आहे. तिने एका मुलाखतीमध्ये सांगितलं, दोन हजार अठरामध्ये माझा अपघात झाला. यामध्ये माझ्या दोन्ही पाय आणि पाठीच्या मणक्याला दुखापत झाली होती. आठवीत असल्यापासून मी लिखाण करायचे. मग अपघात झाल्यानंतर बेडरेस्ट असल्याने माझ्याकडे वेळच वेळ होता. तेव्हा मी पुन्हा लिहायला सुरुवात केली. तेव्हा माझ्या बाबांनी सांगितलं की तू स्वतःला प्रश्न विचार की असं का होतंय? आर्याच्या प्रवासात तिच्या आई-वडिलांची साथ तिला मिळाली. वडिलांनी आर्याला रॅप क्षेत्रात पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन दिलं. लेकीला लिहिलेल्या निर्भया या त्यांचा आवडीचा रॅप आहे. आर्याचे वडील एक उद्योगपती आहेत.